नमस्कार, मी अर्चना, gavakadchya recipe या चॅनलवर तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला अशी एक भाजी दाखवणार आहे. जर तुम्हाला काय भाजी बनवावी सुचत नसेल आणि चटपटीत चमचमीत अशी छान अशी भाजी खावीशी वाटत असेल तर ही झटपट बनणारी भाजी आहे. तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ पहा. एकदम भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता इथे भाजी. तर आता सुरुवात करूया. इथं कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता इथं साहित्य तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घ्यायचं. तीळ घेतलेले आहेत, सुक्कं खोबरं बारीक काप करून, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण घेतलेला आहे. आता याला आपल्याला भाजायचं नाही, डायरेक्ट आता ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. गरज पडली तर किंचितसं पाणी वापरायचं. कढाईमध्ये तेल टाकायचं. तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा, मोठ्या आचेवर कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. गॅसची आच कमी करायची. यामध्ये आता हे वाटण टाकायचं. हे परतून घ्यायचं, कारण आता हे कच्चं वाटण आहे, त्यामुळे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता हे परतत असताना यामध्ये हळद टाकायची, लाल मिरचीची पूड, लाल तिखट. आता आपण इथे हिरवी मिरची टाकलेली आहे. थोडंसं परतून घेऊ. आता हे कुठपर्यंत परतून घ्यायचं, जर अगोदर चिकट वाटण असतं, नंतर तेल सुटायला सुरुवात झाली, एकदम सुट्टं सुट्टं वाटण झालं आणि खमंग असा सुगंध सुटला की समजायचं वाटण आपलं परतून झालेलं आहे. थोडंसं परतून घेऊ. आता मसाला टाकल्यानंतर यामध्ये किंचितसं पाणी टाकायचं. आता पाणी टाकून टाकून छान असं परतून घेऊ. व्यवस्थित परतवलं जातं आणखी आणि छान असा रंगही येतो. त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून कमी आचेवर परतत राहायचं. आता इथं पाणी टाकून परतवल्यामुळं आपलं जे बुडाला असं तळाला जे वाटण चिटकतं ते निघून जातं आणि तेही छान असं परतवलं जातं. आता हे परतत असताना यामध्ये चवीनुसार मीठ टाकल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं. पाणी टाकून टाकून मंद आचेवर परतवल्यामुळं जे आपण तीळ भरपूर असे टाकलेले आहेत, सुक्कं खोबरं टाकलेलं आहे, त्याचं छान असं तेल सुटलेलं आहे. एकदम परतून घेणं गरजेचं असतं, तरच भाजीचा रंगही छान येतो, सुगंध छान येतो आणि भाजी खायलाही चवदार लागते. यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, थोडंसं सैलसर करणार आहे.
आता एवढं सैलसर व्हावं यासाठी एवढं पाणी टाकलेलं आहे. आता इथं 2 मोठे टोमॅटो बारीक असे कट करून घेतलेले ते टाकायचे. हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो असेच राहिले पाहिजेत, परतवले गेले नाही पाहिजेत, त्यासाठी हलक्या हाताने. आता फक्त 1 मिनटासाठी मंद आचेवर झाकून ठेवून देऊ. तर 1 मिनटं झालेले आहेत, तर गॅस बंद करून टाकायचा. यावर आता बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला ही भाजी कशी बनली ते दाखवते. पहा, एकदम दिसायला जेवढी छान दिसत आहे तेवढी खायसाठीही एकदम चटपटीत अशी भाजी आहे आणि खाण्यासाठी एकदम हेल्दी आहे, कारण थंडीचे दिवस आहे, त्यामध्ये आपण भरपूर असे तीळ टाकलेले आहेत, त्यामुळे आरोग्यासाठी छान आहे. तर नक्कीच बनवा आणि कशी झाली तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा माझ्या साध्या सोप्या पद्धतीच्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.